नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आमच्या शेतामध्ये कापूस फुटला आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी सर्व कापूस दाखवणार आहे आणि आतापर्यंत किती कापूस आला आमचा तो मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता बघा, आम्ही जे शेत आहे ते शेतामध्ये जवळपास पाणी बिलकुल नाही, पण जमीन कशी पाहून घ्या आणि त्या जमीनमधला कापूस कसा आहे, त्याचं बोंड कसं आहे आणि कपाशी किती मोठाली झाली आहे आणि आतापर्यंत किती कापूस आला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सगळं पाहणार आहोत. या शेतामध्ये आम्ही ठिबक टाकलेली आहे, परंतु ठिबकने आम्ही या शेताला पाणी दिलंच नाही, कारण यावर्षी पाऊस एवढा चांगला झाला की जसं काही त्या पावसावर बटन आपल्या हातामध्येच होतं. जेव्हा आपल्याला पावसाची गरज होती तेव्हा या ठिकाणी पाऊस पडला. तर ठिबक असून याला आम्ही एकही पाणी आजपर्यंत दिलं नाही, कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की यावर्षी पाऊस खूप चांगला होता आणि आमच्याकडे जर म्हटलं तर पावसाने या ठिकाणी तोड दिलीच नाही, बकाडी म्हणून बिलकुल पडली नाही. जेव्हा आपल्याला पावसाची गरज होती तेव्हा तेव्हा या ठिकाणी पाऊस पडला. आणि मित्रांनो, या आम्ही जे ठिबक टाकलं होतं ते ठिबक आम्ही अजून चालूच केलं नाही, म्हणजे पाणी द्यायचा काही प्रश्न उरला नाही. आणि जर तुमच्याकडे जर समजा पाणी कमी जास्त झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी पाणी देऊ शकता. आणि ते आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की आपल्याकडे जर आपण ठिबक टाकलेलं आहे तर आपल्याला पाणी द्यावं लागतं. पण आमच्याकडे यावर्षी असा पाऊस झाला की आम्हाला पाण्याची गरज पडलीच नाही आणि शेवट पण पाणी द्यायची आम्हाला या ठिकाणी गरज पडत नाही, कारण आता लसले तर 2 याचे झाले की आम्ही या ठिकाणी आमची कपाशी जे उत्पन्न होतं ते या ठिकाणी निघून जाणार आहे. तर आम्ही जवळपास 8 दिवस झाले कापूस वेचायला सुरुवात केली होती. मला पहिला याचा जो आला होता तो जवळपास 2 एकरमध्ये 15 क्विंटलचा पहिला याचा आमचा येऊन गेला आहे. आणि त्या ठिकाणी बऱ्याचसा जो कापूस होता तो कापूस म्हणजे असा सडून गेला होता आणि त्या कापूस सडल्यामुळे आमचं बरंचसं नुकसान पण झालं आहे. तर बघा, आपण एकदा कापूस पाहून घ्या किती कापूस आला आहे तो आणि कापूस किती फुटला आहे ते पण तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. हे बघा, कापसाचे बोंडे अजून बरेचसे सडून गेले आहे आणि आता जे ताजं बोंड आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे. हे बघा, आता हे जे बोंड आहे हे बोंड आता हल्लीचं आपलं ताजं बोंड आहे आणि हे पण ताजं आहे. आणि हे बघा, हे पण बोंड ताजं आहे. आणि कापूस म्हणजे असा बोंड लिंगायला असं आहे की लगेच बोंड लिंगतं, खाली कापूस काहीच उरत नाही. आणि तुम्ही बघून घ्या, एका एका झाडाला किती नकटके आपल्या ठिकाणी दिसत आहे. हे बघा, हे बघा, आता इकडे आपण पुढे जाऊन पाहू. हे बघा, आणि मित्रांनो, ही जी जमीन आहे ही जमीन अशी आहे की टटफटमाल आणि लगेच मोकळं. हे बघा, अगदी हे नवीन बोंड आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे बघा. आता इकडे पुढे पहा किती कापूस फुटला आहे. हे बघा, आता अजून मला वाटतं या कपाशीचे आतापर्यंत आता हा दुसरा याचा चालू आहे आणि हा याचा झाल्यानंतर आम्ही जवळपास एक याचा या ठिकाणी करणार आहोत. कारण आता कपाशीला जवळपास 15-20 15-20 कैरी अजून आहे, पण त्याचे अजून एक दोन याचा झाला की या ठिकाणी पूर्ण कपाशी उपटून टाकणं पडेल आणि त्या ठिकाणी आम्ही मग मका लावणार आहोत. तर बघा, हा आपला बांध आला आहे आणि तुम्ही पाहू शकताय पूर्ण ठिकाणी कापूस फुटला आहे. चला तिकडे खाली पण जाऊन पाहू अजून. मित्रांनो, एका झाडाला अजून कैऱ्या किती बघा, अगदी शेंड्यालोक या ठिकाणी आपल्याला कैऱ्या दिसत आहे. मित्रांनो, सध्या पितरपाटा चालू आहे, त्याच्यामुळं आज बऱ्याच दिवसापासून पाऊस होता, तर आज एकदम कडक ऊन तपलं आहे. तर या कडक उन्हामध्ये मला व्हिडिओ बनवणं पडतो आहे, अगदी असा घाम येतो मित्रांनो. तर आपण पाहून घ्या, अशा बऱ्याच ठिकाणी कापूस फुटून गेला आहे आणि ज्या ठिकाणी आम्ही खत टाकलं होतं त्या ठिकाणची कपाशी तुम्ही पाहून घ्या. म्हणजे याच्याने तुम्हाला कळून जाईल मित्रांनो की शेणखत जे असतं त्याच्यामध्ये आणि ह्या जमीनमध्ये किती फरक असतो. आता आपण शेणखतावरची कपाशी पाहू. हे बघा, आता ही जी कपाशी आहे, ही कपाशी या ठिकाणी आम्ही शेणखत टाकलं होतं. तर बघा, कपाशीला थेट शेंड्याला कैऱ्या झाला मित्रांनो. हे बघा, आणि कैऱ्या पूर्ण पोसवून गेलं आहे. हे बघा, इकडे बघा, आता हे कपाशी बघा, हे कपाशी किती उच्च कपाशी आहे आणि ह्याच्या कैऱ्या पण बघा. हे बघा, आता हा पूर्ण शेंडा आहे, तुम्हाला याच्यामध्ये कैऱ्या दिसत असेल. हे बघा मित्रांनो, आपलं जे शेणखत असतं ते शेणखत खूप भारी असतं. एकदा कैऱ्या तुम्ही पाहून घ्या. हे बघा, आणि शेणखतावर जे जे कपाशी आहे ते कपाशी अजून हिरवीगार आहे आणि तिला माल एवढा आहे की हे मी तुम्हाला फक्त वरची बाजू दाखवतो आहे. हे बघा, खालची बाजू पण बघून घ्या.
जिकडे बा तिकडे तुम्हाला कैऱ्याच कैऱ्या दिसणार आहे. हे बघा मित्रांनो, व्हरायटी अशी पाहिजे की खालून तो थेट शेंड्यापर्यंत कपाशी आपल्याला या ठिकाणी दिसायला पाहिजे. हे बघा, मालच माल आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, जवळपास 15 क्विंटल कापूस आपला पहिला याच्यामध्ये येऊन गेला आहे. आणि क्षेत्र किती आहे? 2 एकर. हे बघा कैऱ्या. आता हे बघा, या झाडाचं पूर्ण कैऱ्या या ठिकाणी पक्की गेली. मित्रांनो, शेणखत टाकायची जे पद्धत असते ते पद्धत तुम्हाला कोणती वापरायची आहे? आता बरेचसे शेतकरी बांधव काय करतात की शेणखत आपल्या शेतामध्ये टाकतात, परंतु असं पूर्ण पांगवून देतात. तर आपल्याला ते या ठिकाणी करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे की आपले जे कपाशीचे फुले असते त्या फुलेला एक एक टोपलं शेणखत या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणजे काय होतं की आपल्याला शेणखत कमी लागतं आणि कमी शेणखतमध्ये आपलं पूर्ण वावर या ठिकाणी असं भरभरून जातं. आता तुम्ही शेणखतवरची जी कपाशी होती ते कपाशी बघितली आणि आता ज्या ठिकाणी शेणखत आम्ही टाकलं नाही ते तुम्ही कपाशी पण बघून घ्या, म्हणजे तुम्हाला काय बदल आहे या ठिकाणी तो लगेच कळून जाईल. तर आपण चला त्या ज्या ठिकाणी शेणखत टाकलं नाही त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. तर शेणखतामध्ये आणि बिन शेणखतामध्ये काय फरक असतो तो या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवायचा आहे. बघा, आता या ठिकाणी आम्ही शेणखत टाकलेलं नाही आहे, परंतु ज्या ठिकाणी शेणखत टाकलं आहे त्या ठिकाणी अजून कपाशी हिरवीगार आहे आणि तिला माल पण भरपूर आहे आणि कापूस पण चांगला आला आहे. आता या ठिकाणी शेणखत टाकलं नाही, परंतु या ठिकाणी पण माल बघून घ्या कसा आहे तर. बघा, झाडाचे पानं बऱ्याच ठिकाणी गळून गेले आहे, पण कपाशीला कैऱ्या किती पाहून घ्या. हे बघा, या ठिकाणी कपाशीला कैऱ्याच कैऱ्या दिसत आहे. कारण हलक्या जमीनचे कामच असं असतं मित्रांनो की झटपट येता आणि माल देऊन त्यांचं काम ते करून जाता. हे बघा, आता हे कपाशीला किती कैऱ्या बघून घ्या आणि कापूस पण किती फुटला ते पण बघून घ्या. आता कपाशीला पानच नाही, पण कैऱ्या किती पहा. ह्या 15-20 दिवसामध्ये मित्रांनो ही पूर्ण कपाशी उपटल्या जाईल. कारण आम्ही हे 2 एकर क्षेत्र आहे, तिच्यामध्ये आम्ही 1 एकर एक एकराला आम्ही त्या ठिकाणी शेणखत टाकलेलं होतं आणि एका एकरामध्ये आम्ही शेणखत टाकलं नव्हतं. कशासाठी? तिथे आम्हाला शेणखताचा जो अनुभव असतो तो या ठिकाणी घ्यायचा होता. तर बघा, या ठिकाणी शेणखत टाकलं नाही तर या ठिकाणी कपाशी पूर्ण पाला गळून गेला आहे आणि कापूस फुटून गेला आहे. पण कैऱ्या बघून घ्या. हे बघा, आणि पूर्ण समोर बघून घ्या, कारण व्हिडिओ जरा जास्त लंबा होतो, त्यामुळे पूर्ण आता शेत या ठिकाणी दाखवून देतो. हा जो पूर्ण भाग आहे हा भाग बिन शेणखताचा आहे, म्हणजे या ठिकाणी शेणखत टाकलं नाही. तर कापूस पाहून घ्या किती फुटला आहे तो. मित्रांनो, अशा कोरडीच्या जमीनमध्ये एवढा कापूस निघणं म्हटलं म्हणजे जरा विचार करायचीच गोष्ट आहे. कारण आपण पाहतो की भर काहीच्या जमीनमध्ये पण एवढा कापूस आपल्याला निघत नाही, पण या बरड्या जमीनमध्ये आपल्याला एवढं उत्पन्न या ठिकाणी दिसतंय. उत्पन्नाचं म्हणजे कसं असतं की जेवढी मेहनत आपण कराल तेवढं आपल्याला या ठिकाणी उत्पन्न निघतं, हे तर सर्वांनाच माहिती आहे. पण मेहनतबरोबर थोडंसं आपलं डोकं पण या ठिकाणी चालवायचं आहे की खत कसं द्यायचं आणि फवारा कसा द्यायचा हे सर्व आपल्या हातात असतं मित्रांनो. आता आपल्या आपल्या भागामध्ये जमीन पण अलग अलग असतात. कोणत्या भागामध्ये लवकर कापूस फुटतो, कोणत्या भागामध्ये लेट कापूस फुटतो. तर तशातला आमचा जो भाग आहे तो भाग असा आहे की जवळपास ऑक्टोबर महिन्यामध्येच पूर्ण कापूस फुटून जातो आणि कपाशी पण आम्हाला उपटावं लागते आणि कपाशी उपटल्यानंतर आम्ही दुबार या ठिकाणी लावतो. आता बघा, ऑक्टोबर नेमका स्टार्ट झाला आहे, तर तुम्ही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे की कपाशी पूर्ण पानं गळून गेले आणि आता त्याचे लयसले दोन याचे होते. म्हणजे आपला आपला जो भाग असतो तो भाग प्रत्येकाचा भाग अलग असतो. तर आपला जसा भाग आहे तसं आपल्याला या ठिकाणी कपाशी नियोजन करायचं आहे. हे बघा, कोरडा टन माल आहे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी तुमच्यासाठी दररोज एक व्हिडिओ घेऊन येतो आणि मला तसा तुम्ही रिस्पॉन्स पण देता. मित्रांनो, मला तुम्ही चांगल्या प्रकारे सपोर्ट करताय. तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. आणि आता व्हिडिओ संपवतो आहे. राम राम.